जागतिक बाजार जेव्हा खाली येतात तेव्हा आपलाही बाजार इम्युन नाही आहे, तो त्याच्यापासून वेगळा राहू शकणार नाही. मंदी खरोखरच आली तर त्याचा 5 वर्ष 10 वर्ष परिणाम राहू शकतो. त्यामुळे मंदीकडे डोळेझाक करणं बरोबर होणार नाही. तेजी संपून मंदी सुरू होणं, भरती संपून ओहोटी सुरू होणं, ह्याच्यावरती गुंतवणूकदारांनी लक्ष ठेवणं आवश्यक असतं. बाजारातले दर जर घटले जागतिक काही घडामोडींमुळे तर मला वाटतं इथल्या गुंतवणूकदारांना एक चांगली संधी असेल की त्यांचा सहभाग वाढवायचा. आपली जी परकीय चलनाची राखीव गंगाजळी आहे, फॉरेक्स रिझर्व्ह, तुम्ही बघितलं असेल तर एकेका आठवड्याला $5 बिलियन, $8 बिलियन अशा पद्धतीने ती वाढते. ट्रेडिंगसाठी लोक जे बाजारात सहभाग घेतात त्यांना पटकन पैसे हवेत, त्यांच्या सगळ्या अपेक्षा कायम पूर्ण होतील याची शक्यता थोडीसुद्धा नाही आहे. तराजूमध्ये न घालता जेव्हा गुंतवणूक केली जाते तेव्हा त्याचा कुठे ना कुठेतरी पुढे जाऊन दुष्परिणाम होऊ शकतो, नुकसान होऊ शकतं.
नमस्कार, मी विनायक पाचलग आणि थिंक बँकच्या बिहाइंड the सीन्समध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आपण वेगवेगळ्या विषयांवर ज्यावेळी चर्चा करतोय त्यावेळेला आर्थिक क्षेत्रात सुद्धा खूप गोष्टी घडतायत, जागतिक पातळीवर घडतायत. अमेरिकेत पुन्हा मंदी येईल का इथून चर्चा आहे, ग्लोबल फिनटेक फेस झालाय. त्या बाजूला अगदी वैयक्तिक लेवलला आपण IPO ना बीड करतोय, SME IPOs होत आहेत, त्याच्या चांगल्या वाईटाबद्दल खूप चर्चा व्हॉट्सॲपच्या ग्रुपवर, ट्विटरवर घडतायत. तर एकाच वेळी मॅक्रो आणि मायक्रो या दोन्ही कॉन्टेक्स्टमध्ये काय घडतंय आर्थिक जगतात हे समजून घ्यायचं आहे, त्याचा आपल्यावर काय परिणाम होतोय तेही समजून घ्यायचं आहे. आणि त्यासाठी पुन्हा एकदा माझ्याबरोबर आहेत प्रख्यात गुंतवणूक सल्लागार, अर्थतज्ञ, अभ्यासक भरत फाटक सर. सर, स्वागत आहे पुन्हा एकदा.
नमस्कार.
इंट्रोडक्शनमध्ये मी म्हणलो आपण मॅक्रोपासून सुरुवात करू आणि मग पर्सनलकडे येऊ. एक अशी दबकी चर्चा गेले कित्येक महिने पण परत परत येते की अमेरिकेत मंदी येणार, त्याचा परिणाम मग इतर इंडेक्सेसवर होणार आणि त्याचा इव्हेंच्युअली परिणाम भारतावर होणार. असं काही घडू शकतंय का, घडतंय का, काय चिन्ह आहे?
नाकारता कुठलीच गोष्ट येत नाही. म्हणजे आपण ते म्हणतो पॉसिबिलिटी आणि प्रोबॅबिलिटी असा बघायला लागतो, तर झिरो प्रोबॅबिलिटी असं काही नसतं. त्यामुळे घडू शकतं का तर घडू शकतं. ते घडण्याची शक्यता किती आहे, त्याचे पर्सेंटेज काय आहे, असा त्याच्याकडे बघायला लागतो. आणि आपली गुंतवणूक नीती ठरवताना अशा प्रकारे झालं तर मी काय करीन, तशा प्रकारे झालं तर मी काय करीन, अशा विचाराने ते धोरण ठरवायला लागतं. तर त्यामुळे ही शक्यता नाकारणं चुकीचं आहे. आणि अगदी मागच्या महिन्यातलं 5 ऑगस्टचं जर तुम्ही उदाहरण घेतलं तर त्या दिवशी जपानमधलं मार्केट खूप पडलं,
हो
15-17% एका दिवसात पडलं.
हो
त्याचं कारण झालं जपानमध्ये त्यांनी व्याजाचे दर वाढवले म्हणून.
हो.
आता व्याजाचे दर एखादा देश केव्हा वाढवतो?
तर जेव्हा त्यांना दिसतं की इन्फ्लेशनचं प्रमाण वाढतं आहे आणि त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी व्याजदर वाढवले पाहिजेत, आणि व्याजदर वाढवताना दुसरा ते विचार करतात की त्यामुळे मंदी तर येणार नाही ना, तर म्हणजे त्यांना ही खात्री पटली की आपण व्याजदर वाढवले तरी मंदी येणार नाही आणि भाववाढ रोखण्यासाठी आपल्याला, आता जपानमध्ये गेली 30 वर्ष भाववाढ हा विषय त्यांनी ऐकलेला सुद्धा नाही. तो भाववाढ म्हणजे त्यांना आनंदाची गोष्ट खरं तर असते. पण तिथे होतं असं की जपानमध्ये जवळजवळ शून्य व्याजदर अनेक दिवस आहेत आणि शून्य व्याजदर असल्यामुळे जपानची जी करन्सी आहे त्याचा दर हळूहळू हळू कमी होत होता. बरेचसे आंतरराष्ट्रीय वित्त संस्था, त्यातले हेज फंड्स जे आहेत त्यांना जपानमध्ये पैसे व्याजाने घ्यायचे आणि ते जगात इतरत्र गुंतवायचे. याच्यात एक मोठा फायदा असा होता की व्याज पडतच नाही मला. त्या व्यतिरिक्त मी त्या करन्सीमध्ये मी जेव्हा घेतो तेव्हा एका डॉलरला मला एवढे येन मिळतात, मी परत करतो तेव्हा मला तोपर्यंत येनचा दर कमी झालेला आहे. म्हणजे एका डॉलरला 145वरनं 160 येन जर मिळायला लागले तर मी जेव्हा परत करतो तेव्हा माझा अजून फायदा होतो.
हां.
तर त्यामुळे बऱ्याच आंतरराष्ट्रीय वित्तसंस्था जपानमधनं पैसे व्याजाने घेऊन इतरत्र टाकत होत्या. जेव्हा जपानचा व्याजदर वाढला तेव्हा त्यांची करन्सीसुद्धा ॲप्रिशिएट झाली, दुहेरी फटका त्यांना बसला. आणि ह्या ज्या वित्तसंस्था असतात ना, ते स्वतःचा $1 असला तर $10 व्याजाने घेतात, म्हणजे मोठे त्यांचं बॉरोईंग असतं.
अच्छा.
तर त्यामुळे ह्या जपान कॅरी ट्रेडचा एवढा मोठा जगभर एक सुनामी आल्यासारखंच ती लाट आली आणि त्याचा फटका बसला.
बरोबर.
त्याच आठवड्यात अमेरिकेमधले जे नॉन फार्म पेरोल आहेत, म्हणजे तिथलं किती लोकांनी जॉबसाठी अप्लाय केलं, किती लोकांना जॉब्स मिळाले, याचं स्टॅटिस्टिक्ससारखं बाहेर येत असतं. आणि तिथे अपेक्षा अशी होती की 1.75 लाख जॉब्स होतील, प्रत्यक्षात 1,17,000 जॉब झाले. त्यामुळे मंदीचा भीती पण त्याच आठवड्यात मोठ्या प्रमाणात उभी राहिली आणि त्याचा फटका जगातल्या सगळ्याच शेअर बाजारांना बसला, आपल्या पण शेअर बाजाराला बसला.
अच्छा.
सो ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यातली ही स्थिती होती की अमेरिकेमध्ये जॉब्स कमी झाल्यामुळे recession होईल का ही भीती म्हणजे आज उभी राहिली नाही, एक महिन्यापूर्वी अगदी ती मोठी ठसठशीतपणे आपल्यासमोर आली. तर त्याच्यातनं दोन गोष्टी आपण नोंद करण्यासारख्या आहेत. एक, आपण याची दखल घेतली पाहिजे की जगातली जर इतर शेअर बाजार पडले तर भारताचा शेअर बाजार त्यापासून वेगळा आहे. आमच्याकडे डोमेस्टिक पैसे आहेत, आमचं FIR अवलंबून नाही, आमची जास्त ग्रोथ असणारी अर्थव्यवस्था आहे. हे त्या दिवसापुरतं, त्या आठवड्यापुरतं, त्या 15 दिवसापुरतं बाजूला ठेवावं लागतं. जागतिक बाजार जेव्हा खाली येतात तेव्हा आपलाही बाजार इम्युन नाही आहे, तो त्याच्यापासून वेगळा राहू शकणार नाही. पण जेव्हा रिसेशनची भीती उभी राहते ना, तेव्हा त्या त्या देशातली जी सेंट्रल बँक असते, रिझर्व्ह बँक जशी आपल्याकडे आहे, ते व्याजदर कमी करून ती मंदी येऊ नये याचा प्रयत्न करतात. आणि त्याच्यातलं जर आपण साधारण चित्र बघितलं, जानेवारी 2024मध्ये सगळ्या अर्थक्षेत्रातल्या मंडळींचा त्यांची अपेक्षा अशी होती, त्यांचा अंदाज असा होता की अमेरिकेतले व्याजदर 2024मध्ये 6 वेळा पाव पाव टक्क्यांनी कट होतील आणि 1.5 ते 1.75 टक्क्यांनी व्याजदर खाली येतील.
अच्छा.
त्यांच्या फेडरल रिझर्व्हने सांगितलं होतं की आम्हाला भाववाढीचा दर हा 2 टक्केपर्यंत खाली आणायचा आहे. तर 2 टक्केपर्यंत खाली तो येत नसेल तर ते व्याजदर घटवतील की नाही याच्याबद्दल पण शंका होती. जसजसं वर्ष पुढे सरत गेलं, मार्चमधली मीटिंग झाली, मेमधली मीटिंग झाली, त्याच्यात तो व्याजदर कमी करण्याचा अंदाज पुढे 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 ढकलला गेला. पण जेव्हा या ऑगस्टमध्ये एकदम मंदीचं चित्र आहे का असं शंका उभी राहिली, तेव्हा सगळ्यांचे अंदाज परत बदलले आणि ते म्हणले की ह्या वर्षाच्या अखेरपर्यंतच मोठे कट्स येतील आणि 1.25%, 1.5%, 1.75% पुन्हा व्याजदर घटतील. तर मंदीची भीती जेव्हा उभी राहते ना, तेव्हा व्याजदर जर कमी झाले तर पुन्हा बाजारांना उभारी येते. तर काही प्रमाणात ते सेल्फ बॅलन्सिंग सारखी गोष्ट होते नजीकच्या काळात. पण मंदी खरोखरच आली तर त्याचा 5 वर्ष 10 वर्ष परिणाम राहू शकतो. त्यामुळे मंदीकडे डोळेझाक करणं बरोबर होणार नाही, पण त्याचं लांडगा आला रे आला असं पण करून उपयोगाचं नाही. आणि दुसरं, जसं प्रत्येक देशात असतं ना, ते तिथे काही काही राजकीय समीकरणं पण असतात. तर त्यांच्याकडे त्या निवडणुका आहेत, तर त्यामुळे अशी पण अपेक्षा आहे की सप्टेंबरमध्ये अर्ध्या टक्क्यांनी व्याजदर कमी होतील, नोव्हेंबरमध्ये पुन्हा अर्ध्या टक्क्यांनी व्याजदर कमी होतील. आणि ते व्याजदर कमी होतीलच्या अपेक्षेने अमेरिकेतले शेअर बाजार पुन्हा नवीन उच्चांकी पातळीवर गेलेत.
बर.
डोजोन्स इंडेक्स काल आजमध्ये पुन्हा 40,000च्या वर गेला आहे. आणि त्या दोनमध्ये एक थोडासा फरक असा आहे की गेल्या वर्षामध्ये शेअर बाजार जेव्हा वर जात होते तेव्हा त्याच्यातले मॅग्निफिसंट सेवन, म्हणजे ज्या बिग टेक कंपन्या आहेत, मायक्रोसॉफ्ट किंवा एनव्हिडियासारख्या, त्यांच्यात सगळी वाढ होत होती आणि बाकीचं त्यांचा बाजार थंड राहत होता.
बरोबर.
आता जे दिसतं पिक्चर त्यात हे मॅग्निफिसंट सेवननी पुढे जाणारं मार्केट नसून जास्त ब्रॉड बेस, सगळीकडे जास्त त्याचा प्रसार आहे आणि सरसकट शेअर्स वर जात आहेत असं ते चित्र दिसतं. त्यामुळे जागतिक बाजारांमध्ये जी पडझड दिसत होती ती काही प्रमाणात आटपली गेली आणि पुन्हा थोडासा तेजीचा प्रवाह तिथे चालू झाला आहे. याच्यामध्ये विचार असा केला पाहिजे की ही पुन्हा भरती आहे. भरतीमध्ये सुद्धा मोठ्या लाटा असतात, छोट्या लाटा असतात. भरतीमध्ये सुद्धा खाली जाणारी लाट असते, तर त्याला आपण बुल मार्केट करेक्शन म्हणू.
अच्छा.
तर बुल मार्केट करेक्शन ही मार्केटमध्ये होतातच, म्हणजे ती समस्या नसून ते त्याचा एक कॅरेक्टरच आहे किंवा तो त्याचा भाग आहे. तर तशी ती होत राहणार. पण तेजी संपून मंदी सुरू होणं, भरती संपून ओहोटी सुरू होणं, ह्याच्यावरती गुंतवणूकदारांनी लक्ष ठेवणं आवश्यक असतं, त्याच्याबद्दलचा अंदाज बांधणं आवश्यक असतं. तर आत्ता तरी ती भरतीला पुन्हा उधाण आल्यासारखं चित्र दिसतं. तर पण ह्याच्यावर लक्ष ठेवावं लागेल आणि अशा भ्रमात राहायचं कारण नाही की यापासून वेगळे होत आणि आमच्यावर याचा काही परिणाम होणार नाही. परिणाम होतो तेव्हा सगळ्यांवर त्याचा परिणाम होतो. आता त्यात आपल्या काही जमेच्या बाजू आहेत, तर त्यामुळे जेवढा परिणाम तिकडे होईल तेवढा आपल्याकडे होईल ही शक्यता कमी वाटते. मी त्यातल्या 3-4 महत्त्वाच्या गोष्टी सांगायचा प्रयत्न करतो. एक तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की कच्च्या तेलाचे दर कुठे राहत आहेत. आणि तुम्ही बघितलं असेल गेल्या महिन्याभरात ते 73-75 डॉलरच्या लेवलला आलेत. म्हणजे 90-95च्या वर गेले तर आपल्याला त्याचा खूप मोठा फटका आहे. पण जसे खाली येतात तसा आपल्याला फायदा आहे, कारण आपण बरंचसं ते इम्पोर्ट करत असतो. सो ती एक चांगली गोष्ट झाली. दुसरं, आपली जी परकीय चलनाची राखीव गंगाजळी आहे, फॉरेक्स रिझर्व्स, तुम्ही बघितलं असेल तर एकेका आठवड्याला $5 बिलियन, $8 बिलियन अशा पद्धतीने ती वाढते.
बर.
आणि ती आता 680 बिलियन डॉलरला जाऊन पोचली, की जी जूनमध्ये 640ला होती.
अच्छा.
म्हणजे JP मॉर्गनचा बॉन्ड इंडेक्स आहे, त्याच्यात भारताचा समावेश होणार आहे आणि त्यामुळे त्याचे पैसे भारतात येणार आहेत ही अपेक्षा मे जूनपासनं होती. ज्या पद्धतीने हे फॉरेक्स रिझर्व्ह वाढताना दिसत आहेत ती अपेक्षा बऱ्याच प्रमाणात खरी ठरली असं दिसतं. आणि ह्याचं थोडंसं विश्लेषण आपण असं करू की जेव्हा हे पैसे येतात, डॉलरमध्ये पैसे येतात, तर रुपया एकदम जास्त ॲप्रिशिएट होऊ नये, त्याचं मूल्य एकदम वाढू नये, याच्यासाठी रिझर्व्ह बँक हे डॉलर विकत घेते.
आणि त्यामुळे हे फॉरेक्स रिझर्व्ज आपले वाढत वाढत जातात.
अच्छा.
आपले जे सगळे शेजारी देश आहेत त्यांचे फॉरेक्स रिझर्व्ह नसल्यामुळे ते अडचणीत आले आणि आपले मात्र फॉरेक्स रिझर्व्ज वाढत आहेत. तर ही एक गोष्ट महत्त्वाची आहे.
चांगली.
हे फॉरेक्स रिझर्व्ज वाढताना याच्यात FPI म्हणजे पूर्वी FII म्हणून परकीय गुंतवणूक संस्थांची फार मोठा सहभाग आपल्याकडे नाही आहे.
बर.
म्हणजे मार्च 23पासनं आपण सध्याचं बघतो ती तेजी चालू झालेली दिसते. म्हणजे तेव्हा मार्च 23मध्ये 58,000चा इंडेक्स होता, आज आपण 82,000चा इंडेक्स बघतोय.
बर.
गेले 16-17 महिने एका बाजूनी वरती जाणारं मार्केट आपण बघितलंय. याच्यामध्ये परकीय वित्त संस्थांनी घातलेले पैसे साधारण 27 बिलियन डॉलर आहेत फक्त, आणि देशी वित्त संस्थांनी 50 बिलियन डॉलरपेक्षा जास्त पैसे बाजारात घातलेत.
बर. अच्छा.
म्हणजे आपण ह्या दर महिना SIPच्या आकडे ऐकतो. गेल्या महिन्यात 21,000 कोटी होता, तर या महिन्यात 23,000 कोटी. तर भारतातल्या गुंतवणूकदारांना शेअर बाजारात पैसे घातले पाहिजेत, ते SIPच्या मार्गाने घातले पाहिजेत. हे गेल्या 3-4 वर्षात त्यांना खूप चांगला अनुभव आला आणि ते पैसे बाजारात येत आहेत. परकीय वित्त संस्थांनी जून 21 पासनं मार्च 23पर्यंत बरंच विक्री केली होती, त्यानंतर ते पुन्हा खरेदी त्यांनी केली आणि तरीसुद्धा त्यांना अशी टीका सहन करावी लागते की जगातलं हे एक सगळ्यात चांगलं चालणारं मार्केट आहे आणि तुम्ही मात्र त्याच्यात बाहेर आहात. तर त्यांना कुठल्या तरी वेळेला भारतात पुन्हा पैसे घालायला लागतील का त्यांच्या गुंतवणूकदारांच्या दबावामुळे, किंवा कुठल्या इंडेक्समध्ये भारताचं जर वेटेज वाढलं तर हे पैसे शेअर बाजारात पण येतील का, हा पण एक भाग आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही. तर ही परकीय चलनाची परिस्थिती झाली की फॉरेक्स रिझर्व्ह वाढत आहेत पण FIIच्या पैशांनी ते वाढत नाही आहेत. दुसरा भाग आपल्याकडे फिस्कल डेफिसिट कमी ठेवणं, करंट अकाउंट डेफिसिट आपला चांगला असणं, नंतर कर संकलन वाढत चाललं आहे. तर म्हणजे आता ऑगस्टचा सुद्धा आकडा बघितला तर 1.75 लाख कोटीचा GSTचा आकडा आला.
हो.
GSTचा आकडा वाढला की इन्कम टॅक्सचा आकडा पण वाढतो आणि त्यामुळे वित्तीय तूट आपली कमी राहते. तिसरा भाग आहे चायना प्लस वनसाठी मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री ही पुन्हा भारतात जास्तीत जास्त उदयाला येते. पूर्वी आपण बोललो या विषयावर डिटेलमध्ये. हे जे 3-4 भाग आहेत, आउटसोर्सिंग सर्व्हिसेससाठी तर भारतात येतच आहे, पण ते फक्त सॉफ्टवेअरसाठी मर्यादित नसून इतरही बऱ्याच सेवा आता भारतामधनं त्याच्यात येत आहेत. आपल्याकडे डिजिटलायझेशन खूप मोठ्या प्रमाणात पुढे गेलं आहे. GSTमुळे एक बाजारपेठ तयार झाली आहे. तर हे आपले जे चांगले भाग आहेत किंवा 7%पेक्षा जास्त आपली आर्थिक वाढ आहे, त्याच्यात आपण असं जर बघितलं की पुढच्या 5-7 वर्षात आपल्याला चांगली सुवर्णसंधी आहे का, तर ती नक्की आहे. आणि तसं असेल तर बाजारातले दर जर घटले जागतिक काही घडामोडींमुळे, तर मला वाटतं इथल्या गुंतवणूकदारांना एक चांगली संधी असेल की त्यांचा सहभाग वाढवायचा का.
सर, पण एक असं इथं कायम चर्चा होते की जगात जे काही घडतंय ते कळूच नाही इतपत इथला रिटेल इन्व्हेस्टर हायपर ॲक्टिव्ह आहे. बाय the deep ही इतकी फ्रेंझी आहे. उदाहरणार्थ बजेट होतं त्या दिवशी माझ्या दोन मित्रांचा व्हॉट्सअप चॅट असा होता की अरे ते बाकी काय पण होऊ दे, असा एखादा निर्णय येऊ दे की शेअर मार्केट पडेल आणि आम्हाला इन्व्हेस्ट करता येईल. म्हणजे त्यातला चेष्टेचा भाग अलिदा, पण काही ना काहीतरी करून डीप यावा आणि आम्हाला इन्व्हेस्ट करायला संधी मिळावी, अशी जी फ्रेंझी आहे आणि त्याच्यामुळे रिअल पिक्चर समोर येत नाही, ह्या सगळ्याबद्दल काय वाटतं?
त्याच्यात काही प्रमाणात तथ्य आहे की ज्या प्रमाणात लोकांचा सहभाग वाढतोय त्या प्रमाणात सगळ्या कंपन्यांची प्रगती खूप चांगली असेल असं नाही. आणि त्यामुळे असं होऊ शकतं की एका कंपनीच्या एकच बातमी दोनदा तीनदा आली, म्हणजे त्या कंपनीने सांगितलं की आमच्या विक्रीत पुढच्या वर्षी वाढ होणार आहे, तर बाजार वर जाऊ शकतो. मग त्यांनी सांगितलं की आम्हाला नवीन ऑर्डर मिळाली, तर पुढच्या वर्षी जी विक्रीत वाढ होणार आहे त्यातलाच हा भाग आहे. पण याचा अर्थ इथे मागणी जास्त आहे आणि पुरवठा कमी आहे. आणि त्याच्यातसुद्धा बऱ्याच अंशी ट्रेडिंगसाठी लोक जे बाजारात सहभाग घेतात त्यांना पटकन पैसे हवेत, त्यांच्या सगळ्या अपेक्षा कायम पूर्ण होतील याची शक्यता थोडीसुद्धा नाही आहे.
अच्छा.
पण त्यांचा तुम्ही गेल्या 4 वर्षातला अनुभव बघा, म्हणजे कोविड आला मार्च 20मध्ये, तेव्हा BSE Sensex पडून 25,000चा झाला होता, आज निफ्टी 25,000चा झाला आहे.
हो.
म्हणजे सगळा बाजार 3.5 पट वर गेला. आणि इथे आपण जेव्हा निफ्टी आणि सेन्सेक्स बोलतोय ना, तेव्हा आपण लार्ज कॅप कंपन्यांबद्दल बोलतोय.
हो.
मिड कॅप कंपन्यांमध्ये अजून जास्त वाढ झाली आहे, स्मॉल कॅप कंपन्यांमध्ये त्याच्याहून अधिक वाढ झाली. त्यांची व्हॅल्युएशन्स ही बऱ्याच कंपन्यांची ही फार जास्त आशेवरती अवलंबून आहेत असं दिसतं, त्यांच्यापासूनच्या अपेक्षा आणि त्यांचे भाव. पण आज बाजारात जी गर्दी होती त्यातल्या लोकांना त्याचा तोलून बघण्याची जरूर वाटत नाही आणि त्यांना वाटतं की आज घेतलं आणि उद्या वाढणारच आहे, परवा वाढणारच आहे. याच्यात रेग्युलेटरचा जो रोल असतो की ह्याच्याबद्दल धोक्याचा इशारा देणं, याच्यावरती मार्जिन्स लावणं, ह्याच्याबद्दल मला वाटतं सेबीनी वारंवार ही धोक्याची सूचना दिली आहे. त्यातलं डिफॉल्ट होऊ नये म्हणून मार्जिन्स पण त्यांनी वाढवलेत. सुरुवातीला त्याचा इफेक्ट असा होतो की जास्त नियंत्रणं घातली की अजून जोर येतो आणि अजून, कारण थोडासा सप्लाय पण तिथे कमी होतो, पुरवठा कमी होतो आणि त्यामुळे भाव अजून त्याला चालना मिळते. तर मला असं दिसतं की बाजारात काही पॉकेट्स अशी आहेत की ज्याच्यामध्ये व्हॅल्युएशन हे गुंतवणूकदाराच्या फायद्याचं किंवा त्याच्या बाजूचं नाही आहे.
पण आत्ता तिथे मागणी असल्यामुळे म्हणजे बरेचसे छोटे गुंतवणूकदार जेव्हा SIPचा विचार करतात तेव्हा ते म्हणतात की गेल्या एक वर्षात कशाचा चांगला रिटर्न आला, गेल्या 2 वर्षात कशाचा चांगला रिटर्न आला, तिथेच पैसे घाला. आणि तिथे स्मॉल कॅप फंडांचा रिटर्न जास्त आहे, मिड कॅप फंडचा रिटर्न जास्त आहे. ह्या प्रकारच्या शेअरमध्ये घालणाऱ्या ज्या योजना आहेत त्यांचा आकार पुष्कळ वाढला आहे. 15,000 कोटी, 20,000 कोटी, 25,000 कोटी असा त्यांचा कॉर्पस झाला आहे. त्याच्यात अजून पैसे आले की त्या फंड मॅनेजरला त्याच्यात चॉईस नाही आहे, त्याला पुन्हा त्याच शेअरमध्ये घालावे लागतात. त्याला त्याचं व्हॅल्युएशन पटतंय का पटत नाही हा तिथे विषय राहत नाही. तर त्यामुळे आणि ज्या शेअरमध्ये लिक्विडिटी कमी आहे, ज्याच्यामध्ये फ्लोटिंग स्टॉक कमी आहे, तिथे जर जास्त पैसे आले तर त्याचे भाव थोडे प्रमाणाबाहेर वाढतात. व्हॅल्युएशनच्या चौकटीतनं जर बघितलं तर आपण म्हणतो की यांचं लाँग टर्म व्हॅल्युएशनचं ॲव्हरेज काय होतं त्याच्यापेक्षा आत्ताचं व्हॅल्युएशन, आत्ताचा PE जर आपण निफ्टी किंवा सेन्सेक्सचा बघितला तर लाँग टर्म ॲव्हरेजपेक्षा 2-1 टक्क्यांनी वर आहे.
अच्छा.
म्हणजे साधारण 19%, 19चा PE असेल त्याच्याऐवजी 21-22चा आहे. आपण मिडकॅपमध्ये बघितलं तर तो 3 standard deviation away from mean, small कॅपमध्ये 3.5 standard deviation away from mean असा दिसतो.
हो.
याचा अर्थ पूर्वीच्या फुटपट्टीपेक्षा आज जास्त तिथे मागणी आहे, त्यांची अर्निंग्स खूप जास्त प्रमाणात वाढतील अशी अपेक्षा आहे. आणि मी जर 50 कंपन्या घेतल्या तर त्यातल्या 40मध्ये ती अपेक्षा पूर्ण होणार असेल, पण 60मध्ये निराशा तिथे येऊ शकते. तर त्यामुळे त्याला कुठली तराजूमध्ये न घालता जेव्हा गुंतवणूक केली जाते तेव्हा त्याचा कुठे ना कुठेतरी पुढे जाऊन दुष्परिणाम होऊ शकतो, नुकसान होऊ शकतं, हे लक्षात ठेवून वागणं आवश्यक आहे. पण म्हणजे सगळा शेअर बाजार आज बबलमध्ये गेला आहे, बुडबुडा तयार झाला आहे, फुगा झाला आहे, तो फुटेल ही परिस्थिती मला तरी वाटत नाही. आणि विशेषतः तुम्ही मोठ्या कंपन्या बघितल्या, लार्ज कॅप कंपन्या बघितल्या की जर FIIने पैसे घातले ना तर ते लार्ज कॅपमध्ये येणार आहेत, ते मिड अँड स्मॉल कॅपमध्ये येत नाहीत. तर त्यामुळे हे दोन्ही तोलून बघितलं तर गुंतवणुकीची जास्त संधी लार्ज कॅपमध्ये आहे आणि गुंतवणुकीचा धोका जास्त स्मॉल कॅपमध्ये आहे, मायक्रो कॅपमध्ये आहे, असा विचार इथे करणं आवश्यक आहे.
तुम्ही FISचा आणि लार्ज कॅपचा उल्लेख केला, त्याला अनुसरून एक स्ट्रक्चरल मुद्दा येतो, तो म्हणजे भारताच्या GDPचा वाढीचा दर. आणि या गेल्या क्वार्टरचा जो रिझल्ट आलाय तो गेल्या 2-3 वर्षातला सर्वाधिक कमी दर GDP वाढीचा भारतातला आहे. त्याला लोक तात्कालिक कारण देत आहेत, निवडणुका होत्या, उन्हाळा खूप होता, पण खरंच GDP वाढीचा दर हा एक इंडिकेटर आहे का की ऑल is not वेल, का ठीक आहे म्हणजे it's just a passing by phase?
GDP वाढीचा दर लाँग टर्ममध्ये त्याचा शेअर बाजाराशी संबंध आहे. आणि आपण म्हणू की 6, 6.5, 7, 7.5, 8% ह्या कक्षेमध्ये कुठेतरी हा जर आपला दर असेल तर तो अर्धा टक्क्यांनी कमी झाला, पाव टक्क्यांनी वाढला. म्हणजे मार्चचा दर आला होता 8.2% आणि आत्ताचा आला आहे तो 7च्या जवळचा आकडा आला आहे. तर ह्याला खूप जास्त महत्त्व द्यायचं कारण आहे असं मला वाटत नाही. आणि बऱ्याच वेळा असं दिसतं की सेकंड हाफमध्ये सगळ्या गोष्टींची खरेदी वाढते, सणासुदीच्या निमित्ताने ती खरेदी वाढते, तर त्यामुळे थर्ड क्वार्टर, फोर्थ क्वार्टर ह्याच्यामध्ये वाढीचा दर पुन्हा परत येऊ शकतो.
हो.
आंतरराष्ट्रीय चित्र जर बघितलं ना तर बरेचसे विकसित देश 0 ते 2% आहेत
अच्छा.
आणि विकसनशील देशांमध्ये सुद्धा 6, 6.5, 7% कोणाकडे दिसत नाही अर्थव्यवस्थेच्या वाढीचा दर. त्याची तुलना केली तर माझा 7.5चा 7.25 झाला, ह्यानी असा मोठा फरक पडेल असं वाटत नाही मला.
सर, तुम्ही सणासुदीचा उल्लेख केलात म्हणून एक अशी दबकी चर्चा ऐकली जून नंतर की एक एक काळी म्हणजे अगदी गेल्या वर्षभरामध्ये खूप डिमांड ऑटोमोटिव्हला होती, विशेषतः फोर व्हीलरना, आणि आता इनडायरेक्टली ऑटोमोटिव्हमध्ये एक स्लो मुवमेंट आले, हिडन डिस्काउंट्स दिले जात आहेत आणि गाड्या कशा विकल्या जातील असा प्रयत्न सर्व कंपन्या करतायत. आपल्याकडे असं मानतात की ऑटोमोटिव्हवर मॅन्युफॅक्चरिंगवर म्हणजे गाड्या विकतायत म्हणून आपली बरीचशी इकॉनॉमी एक मोठा भाग चालू आहे. असंच घराबद्दल आहे का नाही माहीत नाही, पण त्याचे शार्प इंडिकेटर्स दिसत नाहीत. तर हे जे महत्त्वाचे सेक्टर्स आहेत ज्यांना या लार्ज कॅप, मिड कॅप अशा कंपन्यांवरती पण परिणाम होणार आहे, त्याच्याबद्दल तुमचं काय ऑब्झर्वेशन आहे?
काही प्रमाणात तुम्ही म्हणतात ते बरोबर आहे की ज्या प्रमाणात डिस्क्रिशनरी कन्झम्पशन आपण म्हणू, ज्या प्रमाणात वाढत होतं त्या प्रमाणात ते वाढत नाही आहे. पण आपल्याकडे त्याची 3-4 इंजिन्स आहेत. एक तर इन्फ्रास्ट्रक्चरवरचं जे स्पेंडिंग आहे ते या कन्झम्पशनवरती तितकंसं अवलंबून नसतं. आता यावर्षी जे त्यांनी लक्ष ठेवलं आहे इन्फ्रास्ट्रक्चर स्पेंडिंगचं ते साधारण 11 लाख कोटीचं आहे.
हो.
आणि आपण म्हणू की पहिले 3-4 महिने इलेक्शन मोडमध्ये असल्यामुळे त्याच्यात 8 महिन्यात ते पूर्ण करायचं आहे, तर तिथे इन्फ्रास्ट्रक्चरकडनं एक बूस्ट आपल्याकडे मिळू शकतो, तो येऊ शकतो.
हो.
रिअल इस्टेटमध्ये आपण बघितलं तर ॲक्टिव्हिटी खूप प्रमाणात वाढली आहे, मागणी पण खूप प्रमाणात वाढली आहे आणि तिथलंही पिक्चर अजून तरी थंड होण्यासारखं चित्र दिसत नाही. तिथे पुरवठाही वाढतो आहे, पण त्यामुळे तिथे मूल्यवृद्धी होत जाते. वाहनांच्या बाबतीत मी सहमत आहे तुमच्याशी, काही प्रमाणात ती मागणी आत्ता कमी होताना दिसते. त्याच्यात काही काही अंतर्गत प्रवाह पण आहेत की डिझेलवरनं हायब्रिडकडे किंवा पेट्रोलवरनं EVकडे असे पण काही त्याच्यात प्रवाह आहेत. तर त्याचा काही प्रमाणात फरक पडेल, काही प्रमाणात काही हेडविंड्स तिथे राहू शकतील, हे दिसतं चित्र. पण ओव्हरऑल कन्झम्पशन कमी होईल असं दिसत नाही. ओव्हरऑल इन्फ्रास्ट्रक्चरवरची पण पुश मला वाटतं तेवढाच स्ट्रॉंग राहील.